हा, नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. झालं का तुमचं दुपारचं जेवण? हे एका संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. संध्याकाळचा स्वयंपाक करायला लागले मी. माता बहिणीनो तुम्हाला सगळ्याला नमस्कार बरं का. माणसाला तिकडं बघूनच लय गडबडीत आहे. हाय गडबडीत, सासूला जास्त कमी जास्त कमी होते सारखं, त्याचे दुखतंय त्यांचं, त्याच्यामुळे लक्ष लागत नाही हो कशावर. आज आहे शनिवार आहे, तर अंगठी रुतायला लागली इथं, इकडंच घालते. तर माता बहिणीनं तुमचं चहा पाणी झालं का? पाच वाजायचे इथं. मी आज लवकर स्वयंपाक करायले, जरा लवकर स्वयंपाक करून बसलं म्हणजे सासूबाई संग गप्पा मारा येते त्या. त्यांना वाटतं सारखं जवळ यावं, हाक मारतात त्या. बघा हाय का, आले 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 चपात्या करून एवढे काकू चपात्या करून येत्या ये मध्ये असं करते तिकडे मध्ये ते जरा कटाळायला ते चार पाच दिवसात बोला. आज शनिवारी माता बहिणीनो आपलं मारुतीचं गाणं म्हणते, आपल्या हनुमंताचं. लय दिवस झाले म्हणले नाही, म्हणते आज. डाळीची आमटी केली, मेथीची मोकळी भाजी केली, चपात्या करायला लागले, म्हणलं स्वयंपाक करावा. मारुतीचं गाणं म्हणते तुमच्यासाठी. सर्दी तर ही वातावरण आहे त्याला झाली का कशाने झाली काय कळना, जास्त सर्दी झाली. म्हणते मारुतीचं गाणं. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. येते काय ऐकू काकू गाणं? गाणं ऐकू येते का मारुतीचं म्हणाले? हा, हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलाची तू सूर्याला धराया, बालपणी गेलाची तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणाली मूर्छा लागोनी या बाण, लक्ष्मणाली मूर्छा लागोनी या बाण. द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण. तळहातावर आला घेऊन पंच प्राण, तळहातावर आला घेऊन पंच प्राण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे सीतामाई शोधासाठी गाठली सलंका, सीतामाई शोधासाठी गाठली चलंका. तिथं रामनामाचा रे वाजविला डंका, तिथं रामनामाचा रे वाजविला डंका. दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण, अहो दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नर नवरत्नाचा जानकीन घातला, हार तुला नवरत्नाचा जानकीन घातला. हे पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला, पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला. अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. आले किती गेले किती संपला भरारा, आले किती गेले किती संपला भरारा. तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा. रे धावत येल करी आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. पवनपुत्र हनुमान की जय. गाण्यातलं काही चुकलं तर माफ करावं. लय लय दिवस झालं गाणं म्हणत यायला गेले आता. तर ह्या का चपात्या झाल्या. तुम्हाला बोलत बोलत गाणं म्हणले चपात्या झाल्या. गाण्यातलं काय चुकलं तरी माझ्या माता बहिणीला, माझ्या भावाला, दादांना सगळ्यांना सांगते की दादानो काय गाण्यातलं चुकलं तरी माफ करी जा, कारण गाणं लय दिवस झालं म्हणलेलं नव्हती. तर चला तुम्हाला आमटी कसली केली दावते. डाळीची आमटी केली बघा. ह्या का अशी आमटी केली बघा, चांगली आहे का?